इयत्ता चौथी मधील हा पाठ फुलपाखरू आणि पतंग. इकडे तिकडे फुलांवर उड्या मारणाऱ्या फुलपाखरांचे लक्ष आकाशात भरारी घेणाऱ्या पतंगाकडे गेले. तो पतंग खूप मोठा, तांबड्या निळ्या पट्ट्यांचा होता. त्याचे नाक पसरट आणि डोळे मोठाले होते. त्याचे शेपूट लांबलचक, नखरेबाज होते. असा तो मोठा पतंग आकाशात उंच उंच उडायचा. हव्यात भराऱ्या मारायचा. दुसरा एखादा पतंग समोर आला रे आला की आपल्या मांजाने त्याला सरकन कापायचा. आहे का माझी बरोबरी कोणी करणारा? मी ढगांना गाठू शकतो, पक्ष्यांना हरू शकतो, स्वतःशीच पतंग कधीकधी बोलायचा. अभिमानाने, अहंकाराने, गर्वाने त्याची छाती फुगून यायची. आकाशात एकदा असाच तो लहरत होता. त्याचे लक्ष एकदम खाली बागेतल्या रंगीबिरंगी फुलांकडे गेले. त्या फुलांवर नाचत बागडत होती निरनिराळ्या रंगांची इटुकली पिटुकली फुलपाखरे. वारा जरा कमी झाल्याबरोबर तो पतंग खाली आला. बागेतल्या झाडाझुडपांकडे झेपावला. त्याला बघून एक बहुरंगी फुलपाखरू म्हणाले, अरे पतंगदादा, आकाशात किती वर उडत गेला होतास रे! चांदण्यांना जणू भेटायला चालला होतास आणि एक पतंग काटलास तू तर. आणि एकच काय, आत्तापर्यंत पन्नास पतंग काटलेत. सगळ्यात माझा नंबर पहिला. मग उंच उडण्यात मी कसा मागे राहीन? पतंगाने झोकात म्हटले. दुसऱ्या एका फुलपाखरानेही पतंगाला म्हटले, तू खरंच कमाल करतोस हं. वर गेल्यावर अगदी लुकलुकणाऱ्या ताऱ्यासारखाच दिसलास रे. फक्त तांबड्या निळ्या शेपटीमुळे मी तुला ओळखलं. पतंगाने त्या फुलपाखराकडे बघून हसत म्हटले, तू हुशार दिसतोस हं फुलपाखरा. चलतोस का माझ्याबरोबर आकाशात? अगदी ढगातून फिरवून आणतो बघ तुला. मी? आणि तुझ्याबरोबर आकाशात? नाही रे बाबा, त्या फुलपाखराने आपल्या पंखांची उघडझाप करीत म्हटले. पतंगदादा, तू एवढा मोठा, मी किती छोटा. माझे पंख किती चिमुकले. मी आपला इथे खालीच बरा. अगदी रड्या आहेस तू, म्हणत पतंगदादाने पुन्हा आकाशाकडे झेप घेतली. थोडा वेळ पतंग उंच उंच जात राहिला. पहिले फुलपाखरू दुसऱ्याला म्हणाले, हा पतंग आता त्या हत्तीएवढ्या मोठ्या ढगाला जाऊन धडकणार रे. आणि खरोखरच पतंगाला जोराचा झटका बसला. पतंग एकदम पावसाच्या थेंबासारखा खाली आला. फटकन जमिनीवर आदळला. पतंगदादा, कुठे लागलं नाही ना तुला? फाटला बिटला नाहीस ना? दुसऱ्या फुलपाखराने अगदी काळजीच्या सुरात विचारले. नशिबानेच वाचलो बाबा. आमच्या मालकानं दोऱ्याला एकदम झटका दिला. धाडकन आदळलोच मी तर जमिनीवर.
बरं झालं दादा, मी तुझ्याबरोबर उंच आकाशात भराऱ्या मारायला आलो नाही ते. माझ्या पंखांचा पार निकाल लागला असता. फुलपाखरू म्हणाले. तुझी हिंमतच तेवढी. माझ्यासारखी झेप घेऊन तर बघ. पतंगदादा, तू उंच आकाशात भराऱ्या मारतोस, वाऱ्याशी शर्यत लावतोस, ढगांशी खेळतोस, सारं खरं. पण ज्या धाग्याच्या जोरावर तू उंच जातोस त्याचं टोक इथं कुणाच्या तरी हातात असतं. तू काही तुझ्या मनानं नाही उंच भराऱ्या मारू शकत. तू काही स्वतंत्र नाहीस. असू दे, पण मी तुझ्यासारख्या एवढ्या तेवढ्या उडण्यानं थकत नाही ना. कसा ताकदीने उंच उंच उडतो. हे बघ पतंगदादा, मी अंगात ताकद असेल तेवढं उडतो, पण माझ्या मर्जीने उडतो. तुझं उडणं मात्र दुसऱ्याच्या हाती आहे. असं म्हणून फुलपाखरू ऐटीत बागेतल्या बागेत या फुलांवरून त्या फुलावर उड्या मारू लागले. तेव्हापासून पतंगदादा फुलपाखराला बघून गप्प बसून राहतो. फुलपाखरापेक्षा आकाशात उंच भराऱ्या मारतो म्हणून फुशारकी मिरवत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच अजून नवनवीन अशाच गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.